अरे रे रे रे. अरे रे घर थकून गेला आज सगळं काम.
बसा, थकून गेला तर.
अरे बाबा बाबा बाबा. आणला आणला. कुठं गेले लेकरं?
खाली गेले.
लेकरं. ते रस सांगितला होता ना भैयाने, रस आणलाय.
बाहेर गेले.
आणि पोरीने ते हे चांगलं टरबूज, ते हे टरबूज आणलंय. म्हणलं होईन दोघाला, दोघांचं करावं लागतं बाबा बराबर. आवडा निवड कशी.
हा.
पुन्हा आणि पोरगी म्हणेन बघा, भावाने सांगितलं आणि भावाचंच आणलं, मी सांगितलं तर आणलं नाही, म्हणून आणलंय टरबूज आणलंय आणि रस आणला. कुठं खाली गेलेत का?
खाली राहते येते आता खेळायला गेलेत खाली.
आवाज देऊ का? हा, खराब होतंय रस, काळा पडतंय.
हा.
काळा पडतंय ना, मग काय ठेवून उपयोग आहे? थंड गरम होईल.
हवाला राहणार नाही का थोडंसं? आत्ताच गेले तो खेळायला. ते पुन्हा म्हणते ना आम्हाला खेळू बी देत नाहीत.
थंड होईल. खाली फरशी तापलेली ना.
पाणी देऊ का तुम्हाला?
पाणी पाणी घेणे द्या.
अहो पडन की खाली, ते तसाच खाली.
नाही नाही, हवेल देतो.
हा.
हवेल देतो मी.
अहो पडन.
गार होईल. मला तांबे दे, पाणी पितो. कधी तुला पाणी बाहेर
आताच ठुले हवाला का काय करावं मग आता ती थंड होण्यासाठी?
थंड झाला असं.
तेव्हा का त्याच्यातच वाटी घ्या.
वाटी आहे का?
मग प्या त्यानंच.
अरे रे रे रे,
त्यानंच प्या.
झाले झाले गार जरा.
गार झाले.
हवेने होते तेव्हाच गार. हम्म. गरमच आहे.
नाही झालं गार तरी लय वेळ झालं व ठुले हा, लय वेळ झालं ठुले हवाला.
थंड हा, पण गरमच आहे आता. या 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 या, रस आणला पोराव.
द्या ओतून त्यांना.
कुणाला कोण्या गिलासात देऊ?
ते काय बोलत नाही तुम्हाला.
त्याच्यात देतो एक जणाला. हे मोठा गिलास आहे, हे छोटा आहे, हे भरून देतो.
<laughs>
हो ना. अर हे ते टाकलं.
दे त्यांना आता ना इकडं.
धर दीदी तुला.
धर बाई.
भैया धर.
दे इकडं. धर बाई तुला.
घ्या घ्या घ्या. घेऊ का एवढा वाटीत? थोडा उरलाय.
घ्या.
तू पे ते दोघातला एक एक घोट.
नको मला, तुम्हीच प्या. मी कलिंगड खाते ना, टरबूज खाते.
मी या वाटीत पेतो.
प्या.
मस्त लागायले, गार आहे मस्त. मुद्दाम म्हणलं बर्फाचा खडा टाक एक मातात, गार राहील तिथवर जास्त गार राहिले. त्याला भिजवून ठेवलं पाहिजे.
कशात भिजत आता? राहू द्या बरं जराशी, पिऊ द्या लेकराला पुन्हा ठेवा.
दोडकं ओलं करून गार होईल ना, नाही तर लय गरम आहे पोळायले. उन्हात असलं.
ठो ठो आता ठो. माळ आणले का काय भाजीला? काय
अरे अरे,
काहीच नाही भाजीला आता काय.
लक्षच नाही ना.
आणि सकाळी काय करू आता डब्याला भाजी? फोन बी केला नाही मला येताना घरी.
चटणी बिटणी नाही तुम्ही
रोज चटणीच खामाय.
काय आता भागवा लागतंय कसं तरी कोणते कोण.
चटणी खाऊन खाऊन अंगाला मांस नाही राहिलं.
मासा असो का नसो पण भागवाच लागतंय ना. आता लक्ष नाही राहिलं आणि पैसे नव्हते ना, पैसे नाही दिले झाले मग काय.
जाऊ द्या मग काय आता.
हे सकाळचेच होते ते आणल्या रसाते.
लेकराची बरोबरी केली बरं ना. त्यांना कसं म्हणायचं पैसे नाहीत आपल्यापाशी म्हणून.
आणि मग होते तेवढे आणलं, 100 होते,
हं,
50 रुपयाचे ते, 40 रुपयाचा रस
हं, हं.
झाला. 10 रुपये होते ते 10 रुपये पावशेर नाहीच माळव कुठंच.
<laughs>
मग काय करायचं आता? चला म्हणलं आता घरी. तर आपली चटणी जिंदाबाद, शेंगदाणे टाकायची कुटायची.
हं, हं.
कुठे गेलता तरी खेळायला?
इथंच पुढे गेले होते.
रानात का?
खाली.
काठी बिटी चप्पल बिप्पल घालून जायचं. गरमी कसं आहे आता, आणि सध्या जमीन पोळायली.
तुमच्या खाली तर लय पोळत असून तुम्ही फरशीवर तापलेलाच बसलात त्या.
हो ना, मग चप्पलवर बसलो मी.
चप्पल आहे खाली.
हां हां, नाही तर असं बसू दिलं असतं का?
तसे चतुर आहेत.
चटाचट चटकी बसली असते की पायाला तर बसायलाच आहे, पाय टेकले ते.
मध्ये या ना मग.
अरे हवा लागते मध्ये, गरम होईल, बाहेरच हवा लागते. दिवसभर गरमी गरमी, हात पाय धुवा लागते. धुतो नंतर, आता जाऊ दे.
हं.
तसे काम धुतले तर घरी आले धुवायला.
चल, दोन चार घेते भाकरी टाकून मी. कोरड्यास करते काहीतरी, नाही तर मग चटणी वाटते. आंब्याची चटणी वाटू का उलशी का कांद्याची वाटायची?
आंब्याची वाटू.
आंब्याची.
कच्चा आंबा होता ना.
त्याची वाटते उलशी. सकाळी बी होईन मग डब्याला आपल्या.
मग जाऊ दे, सकाळी होती तीच.
हं?
आंबा एक कांदा टाकायचा मस्त पैकी वाटायची वल्ली ठेस चटणीचा गोळा <laughs> मस्त लाल जरद टेस्ट लागते.
हं. हं. तसंच करते. तसंच करते.
लसूण बिसून टाकायचा, आंबा टाकायचे, मग ठेसायची, भारी लागते.
हं.
गरम भाकरी आणि ठेसा. ओके डन. हे आपला मेनू कार्ड.
<laughs> Menu card.
हां
छान मेनू आहे आपला.
मग लेकराला असं सकाळची भाजी थोडी तीच द्यावं, बटाट्याची भाजी जाईल आणि आपल्याला रस ते हे चटणी एकदम ओरिजिनल.
बटाट्याची आहे. ओरिजिनल माल आहे.
गावरान माल आहे ते गावरान.
<laughs> हं.
बाजरीच्या भाकरी, आंब्याची चटणी, त्यात लसूण टाकायचा थोडा, कांदा टाकायचा, आंबा टाकायचा. मी वाटतो.
तुम्ही वाटता? वाटा मग भाकरी कर.
कुठे तो त्या ह्याच्यात गिलासात
हं.
आठवतो बांधून जरा थंड होते, लय गरम लागायले.
गार कपड्यात बांधल्यावर गार होते.
हां गार होते नाही हवेला. पहिले आम्ही असं ठेवायचे
हं.
बटोळं बांधून.
जाईन गणगळत तसंच खाली ती गणगळण व
नाही पातील आहे तिथून
पण खाली ठेवा ना त्यापेक्षा.
खाली कुठं हवा लागणार आहे,
हं.
हवा नाही लागत खाली, खराब झाली की.
शर्ट नाही, शर्ट नाही खराब व्हायचं तशानं.
हा शर्ट धुवून टाकायची.
हं.
निघलं सिमेंट जाते, सिमेंट जाऊन जाऊन असं होते.
हं.
भारी निघलं नाही का. 2 दिवसाला 3 दिवसाला पुसतोय तरी बी काय करावं तुला?
मग त्या इकडे लावू द्या.
हा.
द्या.
झाला, लावा.